हाय गाईज, तर Vinay Kadu vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज करणार आहोत आम्ही डबा कोंबडी. तर भाऊ आला आज घरी, तर त्याच्यासाठी खास आम्ही डबा कोंबडी बनवतो. तर कशी बनवतो ती बघा आणि काय मजा येते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर गाईस, आम्ही ही 1.5 किलोची कोंबडी आणली होती. तर बघा, मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हिला. तर हिच्या छातीवर एकदम वार केले आहेत, कारण याच्यामध्ये एकदम मसाला लागला पाहिजे असा. तर बघा तुम्ही. तर आता याच्यामध्ये लागणारं साहित्य काय काय लागतं ते तुम्हाला सांगतो. तर हळद आहे, आपला आगरी कोली मसाला, मीठ आणि हा सुहानाचा चिकन तंदुरी मसाला आहे आणि दही. तर आता पहिल्यांदा आपण टाकत आहोत हळद. आता टाकत आहोत आपण मसाला, घरगुती आहे आपला घरचा. चवीनुसार मीठ. तर आता याच्यात टाकत आहोत आपण तंदुरी मसाला. तर गाईस, खरी गेम या मसाल्यावरच आहे. तर दही टाकत आहोत. तर आता मिक्स करून घेऊया आहे. आता सगळीकडे मसाला लावून झालेला आहे. तर आता याला ठेवतो आम्ही अर्धा तास मॅरिनेट करत फ्रीजमध्ये मस्त आहे की, आणि अर्धा तासाने जाऊ आपण भाजायला याला घेऊन.
A few moments later.
तर गाईस, अर्धा तास झाला. तर आता आम्ही चाललो आहे कोंबडी भाजायला. तर बघा, मस्त मसाला लागलेला आहे, सगळा मुरलेला आहे मसाला एकदम छान असा. तर बघा, तर चला आम्ही आता चाललो कोंबडी भाजायला. ब्लॉग कंटिन्यू बघा, एकदम काय मजा आहे ती.
तर गाईस, आत्ता आलो आम्ही शेतामध्ये. तर पहिले आम्ही सलई ठोकले अशी आणि मग आता याच्यावरती लावू कोंबडी. अजित लागला लाकडा तोडायला, त्याला काय लाकूड तुटत नाही, थकलेला प्लेअर आहे. बाबा, कसा व्हायचा तुझा? आता अजित लावतोय कोंबडी सलईला. हो, एक नंबर. तर आता मध्ये तार बांधून घेतो, कारण कोंबडी खाली नाही पडली पाहिजे आपली. तर आता तारेने मस्त की बांधून घेतलेले आहे कोंबडीला. तर आता केल्याच्या पाल्याने याला गुंडून घेतो, कारण कोंबडी आपली करपली नाही पाहिजे आणि आपली तंदुरी एकदम मस्तपैकी झाली पाहिजे. तर बंटी शेटने मस्त की केल्याचं पान लावलेलं आहे. अजितनी बघा कसा डोका चालवला आहे, काट्या घुसवते आणि काट्या कचकाची सवय जास्त आहे त्याला, त्याच्यामुळे त्याला बराच अंदाज आहे या गोष्टीचा. आणि हे बघा, वाटोला लावला पाल्याचा सगळा डबा मस्त की लावलेला आहे. तर त्याच्यावर काहीतरी मस्त वजन काहीतरी ठेवूया. आईला काम 25 याने चांगलीच आणले. तर फायनली आता चारी बाजूने लाकडं लावलेले आहेत मस्त की. तर आता पेंडा टाकून घेतो. तर चारी साईडने पेंडा टाकून घेऊया. आता फायनल आम्ही आग लावत आहोत. तर आपली डबा कोंबडी पेटवलेली आहे.
एक एक अंड्यामध्ये पेटते का बघा.
अजित मास्टर आहे आग लावण्यात या गोष्टीत.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
तर या थंडीच्या टाईमला आमच्याकडे पोपटी आणि डबा कोंबडी भरपूर बनवतात, कारण थंडीच्या ह्याच्यात ही खायला मजाच वेगळी काहीतरी डबा कोंबडीची. तर आज आला आहे बंटी शेठ घरी, तर त्याच्यासाठी आज स्पेशल आम्ही डबा कोंबडी बनवणार आहोत. तर बघा ब्लॉग कंटिन्यू तुम्ही. तर बघा आग कसली एकदम कडाक भडकले एकदम वरती बघा धूर. तर आपण ही फक्त 20 मिनटं ठेवू, 20 मिनटं भरपूर आहे त्याच्यासाठी आणि मस्त 20 मिनटांनी शिजते.
20 minutes later.
तर गाईस, आमचे 20 मिनटं झालेले आहेत. तर बघा डबा काढतो आम्ही, पेंडा घेते साईडला अजित.
आता डबा उचलण्याची वेळ आली आहे. बघू कशी झाली आमची. ओ कडक मस्त की झालेलं आहे बघा कोंबडी आमची. तर फायनली आपली तंदुरी रेडी आहे. तर गाईज बघा आपली तंदुरी कशी झाली, एकदम मस्त आहे की. आता काढतो कोंबडी आपली, चला. तर गाईज बघा मस्त की आपली तंदुरी झालेली आहे डबा कोंबडी. तर या खायला तुम्ही पण. तर बघा मस्त असे शिजलेले आहे.
साधंच थंड आणायला पाहिजे होतंस.
एक नंबर झालेले आहे. तर या खायला तुम्ही पण, मस्त झाले आणि तुम्ही पण करून बघा कशी लागते ती. तर मंडळी बसली सगळे आमची खायला आणि बच्चा पार्टी तिकडे एक पाळण्यामध्ये एक झोपलेले आहे, माई आज झोपली आहे लवकरच. त्रिना आहे फक्त जागी. तिना काय कोंबडी खाते. तर गाईज आपल्याला अजित स्पॉन्सर भेटला आहे स्प्राईटसाठी, तर thank you Ajit, असंच आपल्याला स्पॉन्सर होत जा. तर गाईस अश्वीसुद्धा उठली आहे तंदुरी खायला. खाणार ना तू पण? 100% खाणार सांग. 1 2 3 सुरुवात. या कोण कसे आले? गाईज बंटी शेटने पॅक भरायची सुरुवात केलेली आहे लवकरच.
15 minutes later.
तर गाईज आमची डबा कोंबडी खाऊन झालेलं आहे. तर ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू असाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.